नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज पंधरा जुलै दुपारचे सव्वा एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा पंधरा आणि सोळा जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरावर या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. तसेच ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे राजस्थान, मध्य प्रदेश, उडीसा, छत्तीसगड करत या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत सक्रिय आहे. ऑफशोअर ट्रफ महाराष्ट्र महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत सक्रिय आहे. आता या सर्व सिस्टीममुळे इकडे विदर्भ असेल, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तसेच कोकण विभाग, मुंबई विभाग या भागात बऱ्याच ठिकाणी काल काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पाऊस झालेला आहे. आज आणि उद्या राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात पावसाची शक्यता आहे. पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण आजचा पंधरा जुलैचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा म्हणजे सोळा जुलैचा. सर्वप्रथम आजचा पंधरा जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारचा पश्चिम घाटभाग, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या पट्ट्यातून सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, पण सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाही आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणीचे काही भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यातून आज मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. याच्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता, काही भागात एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुण्याचा पश्चिम घाटभाग या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. नाशिक मध्यवर्ती, पुणे मध्यवर्ती, पूर्व सातारा, सांगली या भागात सुद्धा मान्सूनच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. लातूर, धाराशिव, सोलापूर, नगर, बीड हा जो पट्टा राहिलेला आहे मधला, या भागातून एका दुसऱ्या ठिकाणी मान्सूनच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. त्याच्यानंतर तालुका वाईज जर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, राजापूर, लांजा, रत्नागिरी, गुहागर, खेड, चिपळूण या पट्ट्यातून आज काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. याच्यानंतर इकडे आकरानी, दाडगाव, ताळोडे, शहाडा, शिरपूर, यावर रावेर, चोपडा, मुक्ताईनगर, भुसावळ, जामनेर, पाचोरा, कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, चाळीसगाव, भाडगाव, परोळा, धुळे, साक्री, नवापूर हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा आज मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. गडहिंग्लज, आजरा, बावडा, चंदगड तसेच शाहूवाडी, कराड, पाटण, सातारा, महाबळेश्वर, वाई, वेल्हे, मुळशी, मावळ हा जो पट्टा आहे पश्चिम घाट, या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. मुंबई, पालघर, ठाणे या पट्ट्यातून, रायगड या पट्ट्यातून मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर आजसाठी सक्रिय राहील. तर हा झाला आजचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्या सोळा जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, साताराचा पश्चिम घाट भाग, सांगलीचा पश्चिम भाग या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सोळा जुलैसाठी राहील. रायगड, पालघर, ठाणे, मुंबई या भागातून सुद्धा मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी आहे, पण सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. नाशिक, पुणे पश्चिम घाट भाग तसेच साताराचा मध्यवर्ती भाग, सांगली मध्यवर्ती पूर्व भाग मध्यम मान्सूनच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. याच्यानंतर हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, नगरचे पूर्व आणि पश्चिम भाग तसेच बीड, लातूर हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार मान्सून सरी उद्यासाठी सक्रिय राहतील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्यासाठी आहे, पण सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाही आहे. सोलापूर, धाराशिव, नगरचे राहिलेले भाग या भागातून सुद्धा मान्सून सरी अधूनमधून, नाशिकचा पूर्व मध्य भाग मान्सूनच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील उद्यासाठी म्हणजे सोळा जुलैसाठी. तर हा झाला आपला पंधरा जुलै आणि सोळा जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी रत्नागिरी जिल्ह्यात रेड अलर्ट दिलेला आहे. या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट, मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगर, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, नांदेड, वाशिम, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच पंधरा जुलैसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार इकडे कोकण किनारपट्टी, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच इकडे नांदेड, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या भागातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. उर्वरित सार्वत्रिक असा पाऊस नाही आहे. सातारा, कोल्हापूर, पुणे, पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भात सार्वत्रिक असा पाऊस नसेल, काही भागात मध्यम तर काही भाग काही भाग कोरडेसुद्धा राहू शकतात. तसेच नाशिक, अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर या भागातसुद्धा मध्यम मान्सूनच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून सुद्धा आजसाठी नसेल. बाकी हा होता आजचा आणि उद्याचा पंधरा आणि सोळा जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.